Good morning मित्रांनो, welcome back to my channel. तर खूप दिवसाने आली आहे, म्हणजे शॉर्ट ब्लॉग द्वारे तर होतीच मी, बट आज विचार केला लाँग ब्लॉग करू, कारण की लाँग ब्लॉग तुम्ही जास्त पाहता माझे. आणि आज दिवसभरात काय काय होते हे तुम्हाला कळेलच, तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा. बरं, प्रिनेश आत्ताच गेला आहे मस्ती करून शाळेत. चला दिवसाची छानशी सुरुवात करूया. माणसं कमी दिसतील, <laughs> रादर दिसणारच नाही, कारण की सगळे आपापल्या कामाला गेलेत. आऊ अजून उठली नाही, आऊला उठवायचं आहे जाऊन. आणि त्यानंतर मग ब्रेकफास्ट करूया आज एकत्र, आणि खूप दिवस झाले आपण नाश्ता नाही केला एकत्र. तर चला बरं, आज मी बटाटा वडा आणि चटणी केलेली, सांबार हा बाजारातला आहे, तर या नाश्ता करायला. आज आपण पाहणार आहोत शांगारोस, म्हणजे शेंगाची कढी म्हणालात तरी हरकत नाही. तर ही एकदम सोपी आहे आणि ही आऊची रेसिपी आहे. तर हे मी ना एकच शेंगा घेतले, कारण की मला जास्त काही करायचं नाही आहे. तर ही मी सोलली आहे, म्हणजे साल काढलं आहे आणि कापली आहेत. आणि हा आहे ना नारळ ॲक्च्युली एका साईडने तुटलेला, त्याच्यामुळे मला ना अर्ध मी खोबरं किसलं आहे आणि अर्धे मी असे काप पाडले आहेत पातळ असे. तुम्ही बघू शकता. तुम्ही ओलं खोबरं डायरेक्ट किसलं तरी चालेल. बरं, इथे मी थोडीशी हळद घातली आहे. इथे दोन चमचे धणे आहेत अख्खे, चिंच आहे इथे, त्याचबरोबर सात ते आठ बेडगी मिरच्या आहेत ज्या मी भिजत घातलेल्या, याच्याने कलर पण छान येतो. आता हे सर्व आहे ना आपण एकजीव करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे वाटण. बरं, आता हे बघा, मी कधीच दाखवत नाही मी असं मिक्स कसं करते ते. तर हे अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे आणि मिक्सरमध्ये मग घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं. आता वाटायचं कसं हे तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे ते काही मी दाखवणार नाही. इथे ही डाळ मी शिजवून घेतली आहे. बरं, ही एक वाटी डाळ आहे. आता आपण हे जे वाटण वाटलं आहे ते यात घालणार आहोत आणि हे सर्व एकजीव करणार आहोत. इथे मी एका टोपामध्ये दोन चमचे तेल घालणार आहे. तर हे मेजरमेंटने मी घेतलेलं आहे. आता हे तेल बऱ्यापैकी गरम झालं पाहिजे. त्यानंतर आपण यात मोहरी घालणार आहोत एक चमचा आणि हिंग घालणार आहोत पाव चमचा.
आता आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो यात घालायचा आहे. इथे मी थोडंसं गूळ घालते. आता हे ना आपल्याला एकजीव करायचं आहे. इथे आपण शेंगा घालूया, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्त घालू शकता. आणि त्याचबरोबर मी इथे पाणी घालते जेणेकरून शेंगा आणि टोमॅटो बऱ्यापैकी शिजेल आपला. शेंगा बऱ्यापैकी इथे आपल्या शिजल्या आहेत. आता आपण जे वाटण तयार केलं आहे ना ते यात घालूया आणि थोडंसं पाणी घालूया, जास्त नको, थोडंसंच घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. बरं, मी इथे दोन चमचे मीठ घालते कारण की ना हे मीठ ना थोडं लाईट आहे, त्यामुळे दोन चमचे घालावे लागतात मला. आता हे सर्व आपल्याला एकजीव करायचं आहे आणि एक छान अशी उकळ येऊ द्यायची आहे. इथे आपल्या रसाला उकळ आलेली आहे आणि अशा प्रकारे आपला शांगाचा रोस तयार आहे. हा तुम्ही भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागतो आणि नक्की ट्राय करा. बरं मित्रांनो, संध्याकाळ झाली आणि मी दिवाबत्ती करायला आली तर हा बघा, हा महाराज इथे येऊन बसलाय. बरं, बसतो तर इथेच आणि इथलं जे सामान आहे ना ते सगळं फेकून देतो हा. बरं, हे आहे धवळेश्वर, सफेद आहे म्हणून त्याला नाव तसं ठेवलंय. बरं मित्रांनो, खूप दिवस झाले आणि खूप दिवसाने मी लॉंग ब्लॉग करते आणि तोही एकदम छोटासा केलाय, पण ठीक आहे. आणि हा मागे प्रिनेश आहे जो झोपलाय. बरं, मी जरी ब्लॉग मोठावाला ब्लॉग करत नसले तरी छोटे ब्लॉग येतच आहेत. बरं, आणि आता मी ठरवले की लॉंग ब्लॉग तर येतीलच, पण त्यासोबत आपले जे शॉर्ट ब्लॉग आहेत त्याच्यात मी स्नॅक्स रेसिपी तुम्हाला दाखवेन, म्हणजे जे स्नॅक्स रेसिपी असतात ते. आणि I hope तुम्हाला ते पाहायला आवडेल स्नॅक्स रेसिपी. बरं, ब्लॉग का नाही येते तर घरात आहे ना काही महिन्यांपासून बरंच काही चालू आहे मित्रांनो, जे मला नाही सांगावं असं वाटत, ते पर्सनलच राहू दे. त्यामुळे मी ब्लॉग थोडा अवॉइड करते. पण असं नाही आहे की मी चॅनलवर ॲक्टिव्हच नाही आहे, आहे ॲक्टिव्ह. बरं, माझा पूर्ण प्रयत्न चालू आहे की मी लॉंग ब्लॉग करू आणि तुम्हाला एंटरटेन करू. सो होळी जवळ येते तर तुमच्यासाठी एक रेसिपी नक्कीच मी आणते. बरं, तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा, नक्की कराल ना.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू. Good night. आणि उद्यापासून आपण रोज भेटू मित्रांनो, शॉर्टमध्ये पण आणि लाँगमध्ये पण.